आता हे घरात आहेत, त्यामुळे घरातलं दाखवण्यासाठी इथे भिंत दाखवलेली आहे. पेपरला कंपल्सरी बॉर्डर पाहिजे आणि या बॉर्डरच्या आत हे चित्र पाहिजे. ही आपली पेपरची बॉर्डर आहे, हे आत आहे. हे आपलं मेमरी ड्रॉइंग पूर्ण झालेलं आहे. परत एकदा व्यवस्थित बघून घ्या. यामध्ये तुम्ही थोडेसे चेंजेस केले तरी चालणार आहेत. ही हातात राखी बांधते तर त्याच्याऐवजी तुम्ही तिच्या हातात ताम्हण द्या आणि इथे त्या दादानी ठेवलेलं गिफ्ट ठेवा. किंवा इथे आई बाबा दाखवून सुद्धा आपल्याला दिवाळीमधलं मेमरी ड्रॉइंग दाखवता येईल. ही फिगर इथे अशीच ठेवायची, इथे आई आणि इथे बाबा असं दाखवायचं आणि आईच्या हातात ताम्हण आणि इथे बाबांनी ठेवलेलं काहीतरी एखादा बॉक्स किंवा गिफ्ट पाकिट असं दाखवा, किंवा सेम असंच काढलं तरीसुद्धा चालणार आहे. पण वेगळं ड्रॉइंग करू नका, चेहऱ्यावरचे हावभाव व्यवस्थित दाखवा. म्हणजे आता हा मुलगा आहे तर मुलाचंच फेस वाटलं पाहिजे, तिथे माणूस नाही वाटलं पाहिजे. ही मुलगी आहे, इथे बाई नाही वाटली पाहिजे. समजलं सगळ्यांना?